नमस्कार. मान कन्हैया ट्रस्ट आणि रोटरी क्लब ऑफ अहमदनगर स्नेहालय आणि जिल्हा महिला बाल विकास कार्यालय यांच्या सगळ्या संयुक्त विद्यमानाने आज आपण आदरणीय पूजनीय सरोजिनीबाई नायडू यांच्या जयंतीनिमित्त आज आदरणीय सरोजिनीताई नायडू यांचा आज 146वा जयंती दिवस आहे आणि हा दिवस राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. आदरणीय सरोजिनीताई या स्वातंत्र्य सैनिका तर होत्याच होत्या, त्यांना कोकिळा या नावाने सुद्धा संबोधलं जायचं. त्यांनी केलेलं समाजकार्य खूप मोठं आहे. त्या कवयित्री सुद्धा होत्या, सामाजिक कार्यकर्त्या होत्या आणि आपल्या भारत देशाच्या पहिल्या महिला गव्हर्नर होत्या. आणि अशा महान व्यक्तीच्या नावाने आज आपण सगळेजण आज त्यांना अभिवादन करत आहोत. आणि आज सावित्रीबाई फुले यांनी जे काही कार्य केलेलं आहे त्या कार्याचा आदर्श आपण ठेवत आहोत. आम्ही लेकी सावित्रीबाई फुलेंच्या, आम्ही लेकी सरोजिनीताई नायडूंच्या भारत मातेची शान राखू आणि मातृदूत म्हणून आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करू. आज उपस्थित असणारे महिला बाल कल्याण अधिकारी आदरणीय श्री नारायण कराळे सर यांना मी नम्र विनंती करेल की आपण सावित्रीबाई फुले ताई यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. आदरणीय नारायण कराळे सर यांचं स्वागत करण्याची विनंती मी डॉक्टर प्रकाश कांकरिया यांना करते. जिल्हा बाल रक्षक अधिकारी असणारे वैभवजी देशमुख सर, आदरणीय चंद्रकांतजी पालवे सरांना, ज्यांना साहित्य क्षेत्रातले दादा मुनी म्हटलं जातं आणि त्यांच्या क्षेत्रातलं जे कार्य आहे म्हणजे ते फक्त साहित्य क्षेत्रच नाही तर आध्यात्मिक क्षेत्रातलंही त्यांचे कार्याची उंची खूप अगाध आहे. ज्ञानेश्वरीवर ज्यांचा गाढा अभ्यास आहे अशा सरांचं आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छासह खूप खूप हार्दिक स्वागत करत आहोत. नगर म्हटल्यानंतर येलुलकर सर हे एक समीकरण आहे की रसी ग्रुपच्या माध्यमातून पाडव्याचा उत्सव असो किंवा साहित्य क्षेत्रातला वारसा नावाचा त्यांचा असो किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये म्हणजे क्रिकेट म्हणून सुद्धा त्यांची भरारी असो, या सगळ्या क्षेत्रात नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजे जयंत येलुलकर सर. प्रवीणजी कदम सर जेव्हा ही नाटिका मी लिहिली, या नाटिकेचे अनेक प्रयोग यांच्या मार्गदर्शनाखाली चौका चौकातून करण्यात आले आणि जनजागृतीचं काम आणि मोठं या सगळ्या क्षेत्रामध्ये असलेलं त्यांचं कार्य आहे. रोटरीचे आधारस्तंभ आहेत आणि रोटरीच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या चळवळी पुढे नेल्या जातात. त्यांचं खूप खूप स्वागत आहे, खूप खूप सन्मान आहे. मानकन्या या ट्रस्टच्या वतीने Dr. Sudha Kankaria लिखित औंदा लग्नाचा इचार नाही या नाटिकेचं प्रकाशन पुस्तक रूपात करत आहोत. खरं म्हणजे स्नेहालय आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हाभर ही मोहीम राबवण्यात आली. त्या मोहिमेचं नाव होतं बाल विवाह प्रतिबंधक अभियान आणि या पूर्ण अभियान तालुका तालुक्यातून, गावागावातून, ग्रामपंचायतीतून, चौका चौकातून हे राबवण्यात आलं आणि याचं उद्घाटन माननीय कलेक्टर साहेबांच्या हस्ते झालेलं होतं. आणि स्नेहालयाच्या कार्यकर्त्यांनी आणि राजमुद्राच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये खूप मोठा सहभाग दिला होता. त्याच्यामध्ये अग्रभागी होते प्रवीणजी कदम सर आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नाटिकाचे हजारो प्रयोग झाले आणि त्यामुळे जनजागृती झाली. आज जर आपण विचार केला की आपल्या भारतामध्ये बालविवाहाचं प्रमाण हे 40% आहे, ही की खूप मोठी शोकाची गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे, चिंतेची गोष्ट आहे आणि हे बालविवाह थांबले पाहिजेत, संपले पाहिजेत. फक्त गरीब घराण्यातच नाही, अशिक्षित घराण्यातच नाही, तर सुशिक्षित घराण्यात, श्रीमंत घराण्यामध्ये सुद्धा बालविवाहाचं प्रमाण आपल्याला दिसून येत आहे. मग हे बालविवाह होऊ नये म्हणून त्याची जनजागृती करणं, त्याविषयी लोकशिक्षण देणं हे फार आवश्यक आहे. आणि हे जे काही संस्कार आहेत लोकजागृतीचे हे बालवयात व्हावेत, कारण त्या बालकाला स्वतःला समजलं पाहिजे की आपलं हे लग्नाचं वय नाहीये आणि त्यांनी तिथे प्रतिबंध केला पाहिजे. या हिशोबाने सगळ्या लहान मुलांना समोर ठेवून, समाजाला समोर ठेवून, छोट्या छोट्या शब्दामध्ये, छोट्या छोट्या वाक्यामध्ये आणि उदाहरणासहित अशी ही छोटीशी नाटिका तयार झाली. ती आकाशवाणीवरून प्रसारित पण झाली आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळाला. त्याच्यामधून जनजागृती, लोकशिक्षण व्हावा हा हेतू होता आणि तो साध्य झालेला आहे. परंतु पुस्तक रूपाने त्याचं प्रकाशन झालेलं नव्हतं. आज आनंदाचा क्षण आहे की आजचा दिवसही उत्तम आहे, राष्ट्रीय महिला दिवस. आदरणीय सरोजिनी नायडू ताईंना मी नम्र अभिवादन करते, सावित्रीबाई फुलेंना नम्र अभिवादन करते, जिजामातांना नम्र अभिवादन करते आणि सगळ्याच स्त्री शक्तीला नम्र अभिवादन करत असताना आजचा हा दिवस राष्ट्रीय महिला दिवस म्हणून पाळला जातो. आज महिलांच्या अधिकाराविषयी, त्यांच्या न्यायाविषयी, त्यांच्या उन्नतीविषयी, त्यांच्या म्हणजे संघटन त्यांचं होऊन त्यांचं कशी प्रगती व्हावी आणि निर्णय प्रक्रियेमध्ये महिलांचा कसा सहभाग व्हावा आणि सगळ्या ज्या काही कुप्रथा आहेत, ज्या नको असलेल्या प्रथा आहेत, त्या प्रथा कशा संपल्या जाव्यात आणि नव्याने कशा नवीन परंपरा निर्माण व्हाव्यात याविषयी विचार मंथन करणं आणि त्याविषयी जागरण करणं आणि त्याविषयी अंमलबजावणी करणं, त्या प्रकारचं कार्य प्रत्यक्षात उभं राहणं हे किती महत्वाचं आहे आणि हा दिवस त्या दृष्टीने महत्वाचा आहे. म्हणूनच या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे या दिवशी, हा खूप आनंदाचा भाग आहे.
प्रथमतः मॅडमचे मी धन्यवाद करतो आणि तुम्ही तुमच्यासारखे इतके मोठे मोठे माणसं माझ्या इथं ऑफिसला आले, मी धन्यता मानतो. आणि खरंच तुम्ही साहित्यिक लोक आहात आणि साहित्यिक लोकांपुढं अतिशय मी आता तसं खूप कॉलेज जीवनापासून मॅडमला सरांना जवळ जरी जाऊन समक्ष भेटलो नसेल, पण तुमचे जे लेख असतील किंवा तुमचे जे टीव्हीवरचे कार्यक्रम असतील किंवा तुमच्या बातम्या असतील ह्या सतत वाचलेल्या आहेत. आणि सुधाताईंचं कार्य खूप प्रेरणादायी आणि खूप चांगलं कार्य ह्या समाजामध्ये ते अगदी झोकून देऊन करतायत. आणि बालविवाह असेल, beti bachao बेटी पढाओ हे देखील त्यांनी अनेक कार्यक्रमामधून जिथं जिथं जातील त्या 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 ठिकाणी ते कविताही म्हणतात आणि अगदी ठोकून सांगतात लोकांना का हे थांबलं पाहिजे आणि हे सत्य आहे. तुम्ही एका कोवळ्या मुलाला मुलीला तुम्ही शिक्षणापासून वंचित ठेवता, त्याच्या शरीर वाढ नसते किंवा त्याच्या अल्पवयीन असतात आणि ह्या वयात लग्न करणं अतिशय चुकीची गोष्ट आहे. पण आजही समाज बऱ्यापैकी अजून सुधारला म्हणतो आपण, परंतु ह्या बाबतीत अजून खूप मागं आहे असंच म्हणावं लागेल. सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Thank you, thank you sir.
जिल्हा बाल कल्याण विकास अधिकारी नारायणराव कराळे सर, आजच्या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर सौ सुधा कांकरिया, डॉक्टर प्रकाश कांकरिया, माझे मित्र जयंतराव येलुलकर, अजून रोटरीचे गुजराती सर आणि आपले सर्व अधिकारी आणि कर्मचारी मित्र. खरं म्हणजे आज मला आल्यानंतर कराळे सर हे खूप आनंद झाला. मी 35 वर्ष जवळजवळ वीज मंडळात काम केलं आणि ते काम करत असताना मी हे काम आवर्जून करायचो की स्थानिक कर्मचाऱ्यांच्या पतसंस्था किंवा मुलांच्या आर्थिक प्रश्नाविषयी खूप आयुष्यभर मी ते पाठपुरावा केला.
हो हो.
आणि तुमचा बालविकास हा जो विभाग आहे, आज आपण पाहतोय की मॅडमचं मी अनेक वर्ष त्यांच्या सहवासात त्यांच्या कामाबरोबर आहे, तर आधी केले आणि मग सांगितले असं मॅडमचा स्वभाव आहे.
अगदी बरोबर.
आणि त्या अगोदर त्या गोष्टी ते करतात. पण मॅडमचं वैशिष्ट्य आहे की ते आता नोबेल जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार त्याच्या नॉमिनेटेड आहे त्या वर्षीच्या नॉमिनेशनमध्ये आहे पुढच्या वर्षी.
अरे वा वा वा,
आणि नोबेल पारितोषिक ही सहज नॉमिनेट होणारी गोष्ट नाही.
सोपी नाही.
भारतातून त्यांचं नॉमिनेशन झालेलं आहे. आणि कराळे सर आपण सर्व शेतकरी कुटुंबातले आहोत आणि मी तर असं म्हणेन की ज्यांनी सतीची प्रथा बंद केली ब्रिटिशच्या काळात, त्या ब्रिटिश गव्हर्नमेंटनंतर मुलींना लवकर लग्न करू देऊ नका हे सांगणारा सुधाताई आमच्या आहे, माझी बहीण आहे लागते.
नक्कीच. हो.
ह्या प्रथम लेखिका आणि कार्यकर्त्या आहेत मुळात. म्हणजे एक डॉक्टर, एक उच्चभ्रू शिक्षण घेतलेला स्त्री आणि सरांचा इतका मोठा पाठिंबा, यामुळे हे काम सोपी गोष्ट नाही. एक तर सगळ्या गोष्टीला सर तुम्हालाही अनुभव आहे की सगळ्या गोष्टीला राजकीय, सोशल असं इंट्रा डिसिप्लिनरी बऱ्याच गोष्टी असतात. हे सगळं सांभाळून सामाजिक, राजकीय, नैतिक हे सगळे बंधनं सांभाळून मॅडम जे काम करतायत आणि त्यांना ते काम करण्याकरता डॉक्टर साहेब त्यांना पूर्ण त्यांना साथ देतात आणि त्यांना मदतही करतात.
साथ चांगली आहे.
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी हे करता करता मुलींनाही त्यांनी उच्चस्थानी नेऊन ह्या देशातली ही परंपरा नष्ट करण्याचा प्रकार केलंच पाहिजे. ते की आपण सहजपणे आपल्या घरातल्या आईला किंवा बहिणीला जी किंमत देतो ती पुरुषापेक्षा वडिलापेक्षा का कोणास ठाऊक ती कमी दिली जाते. हे बंद होण्याचं त्यांनी न सांगता हे हजारो व्याख्यानं घेऊन केलेलं आहे. तर मला त्यांच्याविषयी खूप आदर आहे.
नमस्ते. सर्वप्रथम मी आदरणीय आणि सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून मी मागील वर्षभरापासून रोटरी क्लब ऑफ अहमदनगर, जिल्हा प्रशासन, जिल्हा महिला बालविकास विभाग, त्याचबरोबर सामाजिक संस्था चाइल्ड हेल्पलाईन अशा संयुक्त विद्यमानाने हा एक सुंदर असा उपक्रम जिल्ह्यामध्ये एक भारतामध्ये एक अग्रेसर आणि एक प्रभावी उपक्रम राबवण्याचा आम्ही आग्रह होता. त्याच अनुषंगाने हा पार पण झाला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे प्रशासन याच्यात सहभागी पण झाले. अनेक मोठ्या स्तरावर सामाजिक यंत्रणा होत्या, त्याचबरोबर साखर कारखाने होते, त्याचबरोबर जे काही सामान्य लोक पण होते, तसेच जिल्ह्यातील आणि राज्यातील साधारण 70 युवकांचा पथक घेऊन आम्ही जिल्ह्यामध्ये वेगळ्या वस्त्यांमध्ये आम्ही जाऊन सायकल यात्रेच्या माध्यमातून हे पथनाटिका सादर केली.
वा
आणि ह्याच माध्यमातून हा जर विचार केला तर 320 प्रयोग याचे पूर्णपणे जिल्ह्याभरामध्ये झालेले आहे आणि सुंदर असे प्रयोग घेऊन अनेक जागृती झाली आहे.
वा
16 लाख लोकांपर्यंत आम्ही ह्या नाटिकेच्या माध्यमातून जागृती आणि प्रबोधन करण्यात यश प्राप्त झालेलं आहे. स्नेहालय उडान प्रकल्पाच्या माध्यमातून हा एक मोठा पाठिंबा आहे आमच्या सर्वांना की आम्ही हा या पूर्वी करू आणि 2027 पर्यंत आपला जिल्हा बालविवाह मुक्त करू असा संदेश देऊन आणि एक ध्येय ठेवून आम्ही हे करतो. धन्यवाद.
वा.
लवकरच हा आपला जिल्हा बालविवाह मुक्त व्हावा हे आपलं ध्येय आहे आणि त्या ध्येयाकडे वाटचाल करण्यासाठी सगळ्यांची एकमेकांच्या हातात हात घालून पुढे जाण्याची आवश्यकता आहे आणि तशी मदत आपण सगळेजण कराल याची आम्हाला अपेक्षा आहे. मी विनंती करते जयंत येलुलकर सर, भाषा शासनाच्या भाषा समितीवर कार्य करणारे आणि ज्येष्ठ साहित्यिक असणारे जयंत येलुलकर सरांनी मार्गदर्शन करावे.
जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी मान्य श्री ज्ञानराव कराळे साहेब, सन्माननीय आजच्या औंदा लग्नाचा इचार नाय या नाटुकलीच्या लेखिका माननीय सुधाताई, डॉक्टर सुधाताई कांकरिया, आदरणीय सन्माननीय ज्येष्ठ साहित्यिक माननीय चंद्रकांत पालवे सर, आदरणीय डॉक्टर प्रकाशजी कांकरिया, रोटरीचे माननीय गुजराती साहेब, कदम साहेब, सर्व सन्माननीय. खरं तर आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे आणि सरोजिनी नायडू यांच्या स्मृतिनिमित्त आपण आज हा कार्यक्रम करतोय. आणि खरं तर मी कांकरिया परिवाराला गेल्या 30 वर्षापासून आम्ही सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या एकमेकांच्या परिचयाचे आहोत आणि केव्हा याच्यामध्ये घरचे झालो ते सुद्धा कळलं नाही. आणि खरं तर ज्यावेळेस या परिवाराची किंवा या पूर्ण कुटुंबाची यांच्या स्वभावाची ज्यावेळेस आम्हाला हळूहळू माहिती होत गेली, त्याच्यावरून मला असं वाटतं की हे मंडळी, हे दोघंजण खरं तर या शहराचं भूषण आहे. आणि समाजामध्ये असे काम करणारे संस्था असतात, कार्यकर्ते असतात, परंतु एखादा परिवार समाजाचं काही भलं व्हावं याच्यासाठी मनापासून स्वतःच्या आर्थिक असो किंवा अनेक गोष्टी खर्च करून मनापासून काम करतो, ही अतिशय विरळ गोष्ट आहे. आणि याचमुळं महाराष्ट्रामध्ये त्यांची महिलांच्या संदर्भात, मुलांच्या संदर्भात ज्या ज्या काही वेगवेगळ्या चळवळी आहेत त्या देशामध्ये प्रसिद्धी झाल्या आहेत आणि याचा फार मोठा फायदा या समाजाला झालेला आहे. त्याच्यामुळं खरं तर फक्त ही पुस्तिका, ही नाटिका कागदावरच उतरली नाही, तर ती समाजाच्या चळवळीमध्ये आणि जागृतीमध्ये खऱ्या अर्थाने उतरली, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
घरापर्यंत
आणि त्याच्यामुळेच आता जागतिक दर्जाचा, आता पालवे साहेब म्हटले की नोबेल पुरस्कार जो आहे तर त्याच्यामध्ये यांचं नामांकन होणं ही महाराष्ट्रासाठी आणि जिल्ह्यासाठी पण फार मोठी गोष्ट, गौरवाची गोष्ट आहे.
सगळ्यात
आणि त्यांचं कामच तसं आहे, आम्ही ते पाहिलं, त्यांच्या अनेक गोष्टीचा संस्कार आमच्यावर संस्थांमध्ये काम करणाऱ्या मंडळींवर, कार्यकर्त्यांवर झाला.
देशात.
त्या अतिशय प्रेरणा होऊन बसल्यात आमच्या सगळ्या समाजासाठी. ही नाटकुली आज समाजामध्ये ज्या काही कुप्रथा आहेत या प्रथेच्या विरोधात काम करणारी खऱ्या अर्थानं ही म्हणजे मार्गदर्शक आहे आणि त्याचा उपयोग समाजाला कायम होईल. आणि मला असं वाटतं की त्यांच्या माध्यमातून समाजसुद्धा अतिशय संस्कारक्षम होईल असं मला खात्री वाटते.